Moar Pisara. चिंचू उंदीर नेहमी आईच्या मागे भुणभुण करत फिरायचा. कधी कधी त्याला पक्षासारखं उडावंसं वाटायचं, तर कधी त्याला सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या. एकदा चिंचू म्हणाला, आई, काय हा माझा काळा रंग? मी बदकासारखा गोरा गोरा हवा होतो. त्यावेळी तिथून एक परी चालली होती. तिनं हे ऐकलं आणि त्याची गंमत पाहण्यासाठी ती एका झाडाच्या मागं लपून बसली. आई म्हणाली, आपल्या जंगलात रामू हत्ती सगळ्यात बुद्धिमान समजला जातो. त्यालाच जाऊन विचार. चिंचू पळत रामूकडे निघाला. परी त्याच्या मागे होतीच. वाटेत त्याला मोर दिसला. चिंचू रामूकडे पोहोचला. चिंचू म्हणाला, मला फक्त मोरासारखा पिसारा हवा आहे. त्याची इच्छा ऐकून रामू हसू लागला. तेवढ्यात परीनं जादूची कांडी फिरवली आणि चिंचूच्या शेपटीच्या वर अगदी मोरासारखा रंगबेरंगे पिसांचा पिसारा आला. तो होता छोटाच, त्याच्या मापाचा, पण सुंदर. चिंचूनं पिसारा पाहिला आणि एकदम खुश झाला. तो रामूलाही विसरला. आईला पिसारा दाखवण्यासाठी तो पळत पळत घरी निघाला. तो बिळापाशी आला. पळून पळून त्याला खूप भूक लागली होती. घाईघाईनं तो बिळात शिरू लागला आणि त्याच्या पिसाऱ्यामुळे त्याला आत शिरताच येईना. तो अडकला. मोर पिसारा फुलवू शकतो आणि मिटवू शकतो. हा तर होता उंदीर. तो पिसारा त्याचा नव्हता. तो मिटेना. चिंचू वैतागला. तो उलटा होऊन आत जाऊ लागला. तरी बीळ पूर्ण झाकलं गेलं. आता आई घाबरली. तिनं तोंडानं ढुशी देऊन त्याला बाहेर ढकललं, तर चिंचू पडलाच. ती बाहेर आली. आईनं ढकलून पाडलं म्हणून चिंचूला राग आला. तो आईवर चिडला. त्याला पाहून आईला हसूच फुटलं. ती आधी हसली आणि नंतर तिला काळजी वाटली. असा उंदीर कधी असतो का? आई, भूक लागली. बर, चल आत. कसा येऊ? पिसारा अडकतोय, मिटता येत नाही. पिसारा कसला, पसाराच तो. तिनं खाऊ बाहेर आणला, चिंचूला भरवला. आई, आता झोप आली.
खाऊन झाल्यावर तो म्हणाला, आत कसा येणार? आता बाहेरच झोप बाळा. चिंचूला बाहेरच झोपावं लागलं. बिचाराला अद्दल घडली. सकाळी आई लवकर बाहेर आली. चिंचूही जागा झाला. आई, मला हा पिसारा नको. असं होणार हे परीला माहीतच होतं. ती आधीच येऊन एका झाडामागे लपली होती. चिंचू उदास झाला. परीनं पुन्हा एकदा जादूची कांडी फिरवली आणि चिंचू पुन्हा पहिल्यासारखा झाला. आईनं त्याला जवळ घेतलं. त्याला खूप बरं वाटलं.